गेल्या अनेक दिवसांपासून औत्सुक्याचा विषय असलेल्या राज्यातील जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या बदल्यांबाबत अखेर राज्य सरकारने निर्णय जाहीर केला आहे. काल एक महत्त्वाचं पत्र काढून सरकारने कोणत्या पद्धतीनुसार बदल्या होणार हे स्पष्ट केले आहे. संच मान्यतेचा मुद्दा आता निकाली निघाला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदलीचा पेच अखेर सुटला. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या संच मान्यतेनुसारच बदल्या करण्याचे शासनाचे निर्देश. जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांच्या बदली प्रक्रियेसंदर्भात निर्माण झालेला पेच अखेर सुटला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या संच मान्यतेनुसारच बदल्या करण्यात याव्यात असा स्पष्ट निर्देश शासनाने दिला असून त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून बदली प्रक्रिया राबवण्यासाठी तयारी सुरू केली आहे. दरम्यान या संच मान्यतेप्रमाणे शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शिक्षकांच्या बदली प्रक्रियेसाठी राज्यातील काही जिल्हा परिषदांकडून दोन हजार तेवीस चोवीसची संच मान्यता गृहीत धरली होती, तर काही जिल्ह्यांनी चोवीस पंचवीसची संच मान्यता विचारात घेऊन प्रक्रिया सुरू केली होती. त्यावर राज्याच्या ग्रामविकास विभागाकडून घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेप्रमाणे बदली करण्याचे सांगण्यात आले आहे. कोणत्या वर्षाची संच मान्यता बदली प्रक्रियेसाठी गृहीत धरावी यासाठी काही जिल्हा परिषदांकडून मार्गदर्शन मागवले होते. त्यानंतर झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असल्याचे शिक्षणाधिकारी संजय नाईकडे यांनी सांगितले. जिल्ह्यात चार हजार पंचवीस शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. त्यानुसार बदली पात्र, बदली अधिकार प्राप्त, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी शिक्षकांच्या अंतिम यादी निश्चित करून या याद्या पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. यानंतर पुढील टप्प्यात इच्छुक शाळांची नावे भरून घेतली जातील आणि टप्प्याटप्प्याने बदली प्रक्रिया सुरू होईल. तर खोटी माहिती दिल्यास निलंबनासह शिस्तभंगाची कारवाई. संच मान्यतेप्रमाणे शिक्षकांच्या बदल्या करण्यास शासनाने सांगितले आहे. त्यानुसार तयारी सुरू केली आहे. काही दिवसांमध्ये पात्र शिक्षकांची बदली प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. यापूर्वी आम्ही बदली प्रक्रियेच्या तयारीवर अधिक भर दिला आहे. बदली प्रक्रियेत बदली पोर्टलवर जर शिक्षकांनी जाणीवपूर्वक खोटी माहिती भरली आणि चुकीच्या पद्धतीने बदली करून घेतली अथवा बदलीतून स्वतःला वगळले किंवा त्यांच्या चुकीच्या माहितीमुळे त्यांची बदली झाली नाही किंवा झाली तर त्यांच्यावर निलंबन करून त्यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असे शिक्षणाधिकारी संजय नाईकडे यांनी सांगितले आहे. दुर्गम भागातील रिक्त जागा भरण्यात येणार. सुधारित धोरण अठरा जून दोन हजार चोवीस मधील तरतुदीनुसार अपंग, विधवा, कुमारिका, गंभीर आजार असलेले, त्रेपन्न वर्ष पूर्ण असलेले मूल अपंग, जोडीदार अपंग, आजी माजी सैनिक पत्नी असलेले शिक्षक विशेष संवर्ग भाग एक, पती पत्नी एकत्रीकरण संवर्ग दोन, बदली अधिकार प्राप्त संवर्ग तीन आणि बदलीपात्र संवर्ग चार. आवश्यकता भासल्यास पाचव्या टप्प्यात बदलीपात्र सेवाज्येष्ठ शिक्षकांमधून अवघड आणि दुर्गम भागातील रिक्त जागा भरण्यात येणार आहेत.